नमस्ते मित्रांनो, <clears throat> आज लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि लोकराजा राजर्षी शाहू महाराज हे करवीर संस्थान म्हणजे आत्ताचं कोल्हापूर संस्थानाचे राजे होते आणि त्यांनी आपल्या संस्थानामध्ये बरेचसे जाहीरनामे आणि हुकुमनामे काढलेले होते आणि ते सर्वच्या सर्व लोककल्याणकारी होते आणि त्याचा फायदा तळागाळातील प्रत्येक समाजातील व्यक्तीपर्यंत व्हावा अशी त्यांची तळमळीची इच्छा होती आणि त्यानिमित्त त्यांनी खूप काही त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि त्यांचं खूप मोठं कार्यही आहे. आणि त्यानिमित्ताने आज मी त्यांचं एक पुस्तक वाचलं, डॉक्टर जयसिंगराव पवार इतिहासक आणि संशोधक यांचं राजर्षी शाहू छत्रपतींचे जाहीरनामे आणि हुकुमनामे, आणि त्याच्यातील एक हुकुमनामा मी वाचला. तो म्हणजे खाजगी खात्यातील होता आणि 28 जुलै 1902 साली त्यांनी तो काढलेला होता. तर त्याचं असं होतं की सरकारी नोकऱ्यांमध्ये म्हणजेच खाजगी खात्यांमध्ये 50% जागा मागासवर्गीयांसाठी राखून ठेवणारा हा जाहीरनामा आहे. आणि या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की कोल्हापूरमधील संस्थानामधील जी काही सर्व प्रजा आहे त्यांच्यासाठी शिक्षण हे सार्वत्रिक असावं आणि म्हणजे प्रत्येक समाजातील घटकाला हे शिक्षण त्यांनी सक्तीचं केलेलं होतं, त्यासाठी त्यांनी उत्तेजनही दिलेलं होतं. पण त्याच्यानंतर शिक्षणाचा मोबदला घेऊनही त्यांच्या प्रशासकीय सेवेमध्ये ज्या जागा आहेत त्या जागा केवळ विशिष्ट समाजाच्या वर्णाच्याच होत्या. मागासवर्गीय समाज हा त्याच्यामध्ये खूप अत्यंत अल्प प्रमाणात होता आणि त्यामुळे त्यांनी असं जाहीरनामा काढला की आपल्या सेवांमध्ये प्रशासकीय जेवढ्या काही जागा आहेत त्याच्या 50% जागा ह्या मागासवर्गीयांना देण्यात याव्या. त्यासाठी त्यांनी हा जाहीरनामा काढला आणि ते म्हणतात की या रीतीस अनुलक्षून महाराज सरकार असा हुकूम करतात की हा हुकूम पोहोचल्याच्या तारखेपासून रिकामे झालेल्या जागांपैकी 50% जागा मागासलेल्या लोकांस भराव्या. ज्या ऑफिसांमध्ये मागासलेल्या वर्गांच्या अंमलदारांचं प्रमाण 50%पेक्षा कमी असेल तर पुढची नेमणूक या वर्षीतील व्यक्तीची करावी. या हुकुमांच्या प्रसिद्धीनंतर सर्व नेमणुकांचे तिमाही पत्रक खात्याच्या मुख्यांनी सरकारांकडे पाठवावं. म्हणजे प्रत्येक खात्यामधील त्यांच्या ज्या जागा आहेत त्या रिक्त करून मागासवर्गीयांना देण्यात यावा. आणि त्याच्यामध्ये एक सूचना पण त्यांनी अशी दिलेली होती की मागासवर्गीय वर्णाचा अर्थ म्हणजे काय, तर ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे गेलेले वर्ण खेरीज करून सर्व वर्ण असा समजावा. हुजूर आज्ञेवरून त्यांचे जे खाजगी कारभारी होते नागेश पांडुरंग भिडे यांच्याकडून हा करवीर सरकारचे गॅझेट तारीख 2 ऑगस्ट 1902 रोजी हा काढलेला होता. या हुकुमनाम्यातून त्यांची आपल्या प्रजेविषयक जी काही दृष्टिकोन होता तो खूप आधुनिक होता आणि समाजातील प्रत्येक तळागाळापर्यंत ह्या गोष्टी त्यांना मिळाव्या, त्याचा लाभ प्रत्येक व्यक्तीला व्हावा आणि प्रत्येकाची सामाजिक आर्थिक उन्नती व्हावी हा त्यांचा उद्देश होता, ह्या जाहीरनाम्यातून कळतं. मी पुन्हा एकदा महाराजांना, शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.